आपली गरकी आपण तिथं लावली आणि हलते बघा किती पडायला आले. बघूया हाय काय असेल बहुतेक. हे बघा, बापरे एवढी आहे काय माहिती, पण हाय खेकडी हाय बघ, खाली दिसली, मोठी आहे.
हाय हो, मोठे खेकडे.
I I हे बघा केवढी मोठ्या साईजची खेकडी आहे बघा, एकदम मोठी साईज, बिग साईज. कोकेरे बोलतात, कोकेरे आमच्या इकडं. आणि त्या कोकेऱ्या जागवतोय. मागच्या टायमाला आलेलो तेव्हा एवढा नव्हता पॅक, नाही तर भरपूरच झाला पॅक. सगळे झाडं आलेत आगर.
सांभाळून चालू.
हम्म कारण का इकडे सापाची वगैरे जास्त भीती असते आणि अशा झाडांवरती आहे ना सापटोल वगैरे जास्त असतात ना कैलास.
हम्म, खूप.
हम्म त्याच्यामुळे आहे ना एकदम सांभाळून जायला लागतं. कैलास कसला पाला काढतोय? हा कसला आहे?
घाणेरीचा पाला हा.
घाणेरचे खातात तो.
हो खातात.
आणि हा शेवर आहे, शेवरीचा काहीतरी हे तोडतोय खाण्यासाठी काय
हो खाण्यासाठी मस्तपैकी लाल तोंड, टाइमपास.
टाइमपास म्हणजे लाल तोंड होत आहे.
लाल तोंड.
आई शपथ, घाणेरीचा पाला आणि शेवरीची साल
पहिल्यांदा कसा
रोज खातोय.
रो.
आई शपथ, तुला माहिती आहे सगळे जंगलातले वस्तू. सावरीचे काटे असतात ना वरती, ते खातोय. म्हणजे म्हातारी लोक कशी पान वगैरे खातात तसा हा प्रकार आहे काहीतरी बोलतोय. म्हणजे ते ही नको, मला नको, मी कधी खाल्लाय नाही.
तुला बनवू एक पान, खाऊन तर बघ,
कशी टेस्ट कशी असते?
मस्त एकदम गोड.
गोड काय?
हम्म,
नेक्स्ट टाइम ट्राय करेन. पुरं पॅक झाला रे इकडं
पुरे एकदम.
बघ, झाडात झाडं आले सगळे. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आलो मित्रांनो आपण चिंबोऱ्यांसाठी परत गरकीला आलोय भरपूर दिवसांनी. आणि मला वाटते आज सकाळपासून आहे ना जोरदार पाऊस पडला, त्याच्यामुळे पाणी थोडंफार खदूल झालंय. आणि खदूल पाणी झालंय ना, त्यामुळे अचानक प्लॅन केला म्हणून जरा चिंबोऱ्याला जाऊ. तर आज खेकडे भेटायचा चान्स आहे. आणि मला वाटतं आत्ता थोडा थोडा आता कसं माहिती आहे पाऊस कमी होत जाईल, त्याच्यानंतर नदीला पण पाणी खदूल नाही भेटणार. तर ह्या टायमाला पाणी खदूल आहे, खदूल पाण्याला जास्त चिंबोऱ्या लागतात. तर त्यासाठी आपण गरकीला आलोय मी आणि कैलास. तर बघूया आज आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतात. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवट राहा. व्हिडिओ आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पटकन जाऊया. बघा खालच्या साईडला नदी आहे आणि पाणी भरपूर खदूल आहे, त्याच्यामुळे चिंबोऱ्या भेटायचा चान्स आहे.
रस्ता आहे ना एकदम डेंजर झालाय. कैलास तिकडे बघा, रस्त्याच्या बाजूची झाड आहेत ना ती तोडत येतोय कैलास, ते जाताना आहे ना आपल्याला बारा पडत. चला फायनली पोहोचलोय नदीजवळ. आणि आता आपण आलो मोकल्या जागी, म्हणजे जिथं नदी आहे ना त्या जागी आपण आता पोहोचू. हायला भरपूर दिवसांनी आलो इथे. मागची आपली गरकीची व्हिडिओ तुम्ही बघितली असाल, जर ती व्हिडिओ बघायची असेल तर खाली तुम्हाला लिंक भेटणारच आहे, लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये. ढोरं असते ना तर कमी झालं असतं अजून. पाणी बघ किती खदूल आहे मस्त पैकी. आणि फायनली पोहोचलो आपण आपल्या जागी. आणि पाणी एक नंबर पाणी आहे, खदूळ पाणी. कैलास मित्रांनो आहे ना खेकडे पकडण्यासाठी जसा पाणी पाहिजे होता ना तसंच पाणी आहे. तर बघूया, सुरुवात करूया पटकन. तर फायनली मित्रांनो आपली एक गरकी तयार झाली आणि आज आप आणि आज आपण आहे ना एकच गरकी लावणार आहोत. तर बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात. पाणी तर एक नंबर आहे, म्हणजे खेकडे भेटायचा चान्स आहे आपल्याला भरपूर. तर या पटकन लावूया पहिले. आले बाबा, तर लावूया. मागच्या टायमाला आपण इथंच खेकडे पकडलेले भरपूर आणि आता पण ही त्याच जागी आलोय. तर बघूया आपल्याला सुरुवात करूया. ओके बघूया, पहिलीच टाकले गरकी, बघूया पटापट भेटतात का आपल्याला. आले असे वाटते, बघूया.
हो रे, मोठी आहे, भरपूर मोठी.
हो, पहिलीच साईज आपल्याला बघ केवढी भेटली, एक नंबर साईज. म्हणजे आपली पहिली बोनी झाली. चला परत लावून ठेवू तिथंच. आणि पहिली साईज बघा मित्रांनो केवढी मोठी भेटली आणि पहिली बोनी झाली आपल्याला. ओके, परत टाकले आपण त्याच साईडला गरकी, म्हणजे इथंच मागच्या टायमाला आपल्याला भरपूर भेटलेल्या खेकडे. आता बोनी झाली, सुरुवात झाली चांगली. पाणी मस्त आहे त्याच्यामुळं खेकडे भेटतील आज. बघूया, पहिली तर चांगलीच भेटली ना काय,
मस्त भेटली, चांगली मोठी.
मोठी साईज आहे. आणि परत एक लागले असं वाटतंय, कारण काठीला दणके भेटतायत. बघूया.
असली ना तर पाणी वाहतोय भरपूर खालच्या साईडला, असली तर खालच्या खालच्या साईडला जाते ती खेकडी. आहे खेकडी आहे, केवढी आहे, हाय रे मोठी साईज आहे. बापरे साईज बघा. या
दिसते ते पूर्ण.
या या ही बघा केवढी मोठ्या साईजची खेकडी आहे बघा, एकदम मोठी साईज, बिग साईज बघा, एक नंबर साईज भेटली. दोन भेटल्यात पण दोन्ही पण मस्त साईज आहेत. ही तर भरपूर मोठी आहे. ओके, खुश राहायला मजा येते ना. हल्ली असं वाटतोय पण पाण्याला फोर्स बघा किती आहे, बापरे पूर्ण वाहून नेतोय तिकडं. उभी आहे काय असं वाटत होते आली म्हणून. हाय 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 कैलास दिसली.
हम्म, दिसले. सांभाळून काढ, मोठी साईज आहे. व्यवस्थित पकड. पकडलीस?
ही बघा, म्हणजे एवढी पण बारीकी नाही पण हाय बरी आहे.
माझ्या हातात.
इथं होती असेल दुसरी पण मोठी, मोठ्या साईजची पण होती तिथं बाजूला. धर. ओके, परत लावली आपण जवळच. आणि परत एकदा आले वाटतं मोठी साईजची, म्हणजे काठीला आहे ना हिसका देतो जोरात जोरात. बघूया,
आरामात काढ.
काठी वाहून जाते रे खाली. हाय हाय खेकडी आहे, एवढी आहे काय माहिती, पण हाय खेकडी. हाय बघ खाली दिसली, मोठी आहे.
हाय हो, मोठे खेकडे आहे. पकड पकड.
ही बघा मस्त मोठी साईजची भेटली. हे बघा, ही पण आपल्याला ना चांगली साईज भेटली, मोठी कडक एकदम. चौथी चिंबोरी भेटले आणि चौथी पण आहे ना मस्त मोठी साईजची आहे. जाईल. ओके, दाखव वरती. हा बघा चार भेटल्यात पण चार उल्या मस्त आहेत खेकड्या, बऱ्याच साईजच्या आहेत. वास पूर्ण खालच्या साईडला गेला असेल आणि तिकडून तिकडून खेकड्या येतात लांबून लांबून, भरपूर लांबून लांबून खेकड्या येतात. आणि ही पूर्ण आहे ना मातीची जागा आहे आणि तिकडे बिलं भरपूर आहेत, त्याच्यामुळं तिकडून लांबून खेकडे इथे येतात खाण्यासाठी. मग आता आपल्याला किती भेटतात, चार तर चांगल्या साईजच्या भेटल्यात. मग आपली गरकी आपण तिथं लावले आणि हलते बघा किती पडायला आले. बघूया हाय काय असेल बहुतेक.
कैलास आई रे मोठी आहे. आई आया गेली रे.
हाय हाय, पकड पकड.
काठी पकड, काठी पकड.
काटे.
कसली मोठी साईज आहे बघ, जवळ ये. हे बघा, बापरे, आई शपथ सा आणि साईज बघा, बापरे केवढी मोठी साईज भेटली बघा, एक नंबर. बहुतेक गेलेली काठी दे. साईज बघा, साईज चिंबोरीची मित्रांनो, साईज बघा किती मोठी भेटले, एक नंबर मोठी साईज. घे आखी कुठे आहे? आंगडे बघा किती, आखीमध्ये शिरायला पण मुश्किल आहे, शिरली जमते ते बघ येतात बाहेर. इथं जवळच लावलेले आपण आणि जवळच लगेच खेकडे आले. मला वाटतं कसं माहिती आहे, अजून अर्धा तास थांबलो ना तर भरपूर लांबून लांबून खेकडे येतील तिकडून. काठी बघा कशी हलते पाण्यामुळं, पाण्याला ना खालून जोर भरपूर असतो. अरे खेकडी बघा घेऊन जाते घास. कैलास आहे ना, ते काय बोलतात त्याला, काय बोलतात, कोकेरे बोलतात.
कोकिऱ्या पान कोंबड्या.
हा कोकेरे बोलतात, कोकेरे आमच्या इकडं. आणि त्या कोकेऱ्या जागवतोय. काय रे काय झाला? ए पडलास का कसं काय? याखाली गेली मग इथं दगड आहे, लागली असती.
नाही आहे ती आता पोहलो त्याच्यातनी.
चिंबोऱ्या पकडतो आणि कैलास तिकडे पवायची सुरुवात केला. चिंबोऱ्या आता पळाले असतील. चल बाहेर निघ आता. नाही येणार, चल. कोकेऱ्याने आवाज येतोय. हा आपल्या इकडे खेकडे येत होत्या त्या पण गायब झाल्या. नेमकी उडी मारला ना मध्येच पाण्यात. चल बाहेर निघ आता. कैलासने तिकडे उडी मारला पण खेकडी लागलेली. धर गेली का काय?
हाय हाय
हाय हाय, तर मी जाईल थोडं खाली, मला पण नाही बसायला भेटत.
हाय हाय, हे बघा मस्त साईज भेटली. जवळ आलेल्या खेकड्या पालाल्या असतील कैलासने उड्या मारल्यावर, आणि हे भेटले आपल्याला तरी पण एक बरी साईज आहे.
जाऊ दे.
गेली. ओके, ह्या बघा कसल्या मोठ्या साईजच्या आहेत, चार पाच आहेत, पण मस्त साईज आहे. आवाज बघा किती मस्त येतोय. ते कैलासच्या भाषेत काय बोलतो कैलास पक्षी तो? डोळे भिज ना, म्हणजे तुमच्या भाषेमध्ये म्हणजे डोका भी भिजतोय.
डोय भीज आमच्या भाषेत. हा डोका, हा डोका आहे ना, तो डोय भीज म्हणजे बोलल्यानंतर हा पाणी आपण डोक्यावर ते घेतला ना का तो डोय भीज बोलतो हो तो, म्हणजे डोका भिजला असा बोलतो तो.
हा हा पक्षी भिजतोय. हा एकच आवाज येतोय बघ मस्त.
हा पक्षी एकच हो. डोय भीज बोल,
डोळे भीज, डोळे भीज बोलतोय, डोळे भीज ना. हा बघा आवाज येतोय. हो रे, सेम रे.
डोका भिजत होत.
हम्म हम्म हम्म
आमच्या भाषेत डोय भीज बोलतात. आणि असाच हा एक पक्षी आहे, हा पक्षी आहे ना असाच हा एक डोका भिजत.
हम्म हम्म
आणि ज्याला पाणी पाहिजे ना ती पावशी बोलतात आमच्या भाषेत, पावशी.
हम्म.
तिने ढोरा या ढोरांना म्हणजे गाई बिल असतात ना असतात ती पावशी,
काही हा हा हम्म हम्म.
ती वेगवेगळी
कैलासने उडी मारला, कैलासने उडी मारला ना तसं इथल्या खेकड्या पण कुठं पालाल्या लांब. चला आपल्या जागा चेंज करायला लागेल, दुसरीकडे खालच्या साईडला जायचं कैलास.
होच.
चल जागा चेंज करू चल. आम्ही इथे वडापाव खायचो होतो, वडापाव. हम्म वडापाव आणलेले, वडापाव खायत होतो, तेवढ्यात खेकडी लागली. मस्त साईज आहे पण. वडापाव खाता खाताना लागले खेकडे. तू संपवलास? आली वाटतं परत, बघूया. हा हा बघा परत एक भेटले आपल्याला पटापट. एक नंबर, पटापट पटापट भेटले. गरके आहे ना इथं, बरोबर राहत नाही गरके, इकडे तिकडे हलते. इकडे परफेक्ट लावून ठेवू.
भरपूर भेटल्या खेकड्या, तरी पण दहा एक झाले असतील आपल्याकडे, सात आठ झाले असतील ना, सात ते आठ झाले असतील काहीतरी. जागा आपण चेंज केले आणि आपण खालच्या साईडला आलोय आणि त्या साईडला पण ना खेकड्या बऱ्याच साईजचा भेटतात. गवतामध्ये आहे ना साप वगैरे असू शकतो. भरपूर गवत वाढला, धोरण आहे ना जास्त इकडे, त्याच्यामुळे पोचले आपण ह्या जागी. आणि ह्या टाय इथं आहे ना आपण भरपूर चिंबोऱ्या पकडलेल्या मागच्या टायमाला, तिथंच परत एकदा गरकी ठेवू आपण. पाणी भरपूर कमी झालं आहे कायला तिथला,
भरपूर कमी झालं.
पाणी भरपूर कमी आहे, त्याच्यामुळं इथे तरी भेटायचा चान्स कमी वाटतोय, तरी बघू आपण. खेकड्यात ना पाण्यात भिजवून घेऊ, बरेच टाइम आहेत ना बाहेर होत्या सुक्यावरती. हे बघा मस्त साईजचे भेटले ना आपल्याला. बघू आता लगेच जायला लागेल. तिकडे आहे ना जागा भरपूर आहेत गरकी टाकायला, त्या साईडला पण जागा भरपूर आहेत, ह्या साईडला खालच्या साईडला पण जागा भरपूर आहेत. तर आता पुरते आपल्याला बस झाल्या खेकड्या, कारण दुपारचे मला ते दोन ते तीन वाजले असतील ना, दोन तीन अडीच वाजले असतील बहुतेक, अडीच काहीतरी वाजले असतील आणि दोन अडीच वाजले असतील.
दोन अडीच वाजले असतील.
जेवायचा पण टाइम झालाय, त्याच्यामुळे आपण जातो. इथं पण खेकडी काहीच नाही, हम्म काही नाही.
पाऊस होता घर भरपूर एकदम. मग
एक तिथे एक गरकी लावली, तिला बघू तिच्यामध्ये आहेत काय.
तिथं आले असल. आरामात पकड हो.
पडायला पडली पडली पडायला बघते रे. अरे पडले बहुतेक, गेली गेली. अरे अरे अरे
पकड पकड पकड.
शेवटी भेटली, पूर्ण चिखलात माखली, गेलेली बहुतेक.
मला इथे पकडशील.
हो आली शेवटी जाता जाताना, जाता जाता वेळीच आपल्याला खेकडी भेटली बघा, मस्त साईजची आहे. घे सावल. चला तर फायनली आता चाललो आपण घरी आणि आपल्याला बऱ्यापैकी खेकडे भेटल्या. दाखव कायलाच किती भेटल्या, हे बघा. आणि मोठ्या मोठ्या साईजच्या खेकडे आपल्याला भेटल्या ते बघा. जा अजून आहे ना आपल्याला भेटल्या असत्या खेकड्या. आणि आता भूक पण भरपूर लागले, मला वाटते पावणे तीन वाजले असतील आता, आणि भूक पण भरपूर लागले. जर काय आणलं असतं डब्बा वगैरे तर अजून पकडत राहिलो असतो. अजून जागा भरपूर होती आपल्याला खेकड्यांसाठी. तर नेक्स्ट टाइम येऊ परत, जर पाऊस असाच पडला आणि पूर मोठा आला ना, पाणी खदूल झाला ना, तर परत येऊ. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.